बघा, मग तुम्हाला कळेल. ए ते जरा जरा घे. माझं छकुल छकुल माझं सोनुल सोनुल. माळीबुवा, हे बऱ्याच गायिकेनं माझं गाणं आहे, अजून कुणी तोडलेलं नाही, म्हणून कसं गाणं बघा. बाई तुम्हाला तुमची पोरं तुमच्या बारशाला, बाईंचा वाढदिवस आहे आणि माळीबुवांची तुमची बारी आहे. मला नाही गावावर तर येता आलं नाही तरी माझ्या शुभेच्छा तुम्हाला लाख लाख असतील. जमलं तर मी नक्कीच येणार, नक्कीच येणार मी, बरोबर ना? वेळ नाही भेटत. बाई म्हणतात बुवांचा पोल्ट्री फार्म, कोंबड्याचा धंदा आहे, माझा धंदा आहे. हा, बरेच बुवा कोंबड्या कापायला असतात आपल्याकडे. <laughs> हा, खेचतोय कोण मला खालनं? खेचतायत काय? माझं छकुल छकुल माझं सोनुल सोनुल. बाई पुढच्या वर्षी तुमचा बड्डे नाही, पुढच्या वर्षी तुमच्या पोरग्याच्याच बारशाला सणसबाची बारी असणार आहे. कुठं? रत्नागिरीत. मग ते लहान बाल झाल्यावरती बाई काय म्हणणार आहे बघा. युट्यूबला आज गाजलंच पाहिजे गाणं. त्या पूनमताई आगरकर भेटतील ना भेटतील, तिला माझा हा जड गाणं आहे. आणि आपण छाती टोक सांगतो, आपलं गाणं म्हणजे आपलंच गाणं आहे. म्हणून कसं आहे बघा माळी बुवा, बाईना म्हणजे संदेश दादा कुठे आहेत? राग नका म्हणून, प्रेमाचा विषय आहे, पण कसा देतोय बघा. ह्यांना पोरगा झाला की ते खेळवणार ना हांगा खांद्याव. काय हो, घेऊ गाणं? बारा वाजलेत का? सगळ्यांचेच वाजलेत बारा, सगळ्यांचे वाजलेत. माळी बुवा ऐकायचं आहे म्हणून म्हणायचं आहे बघा. मग तेजलला आणि संदेश दादांना मुलगा होईल म्हणजे मी मामा, मग मी मामा जाणार तिथे. मग ही दोघं काय म्हणणार बघा. हम्म, माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल,
माझं छकुल छकुल माझं सोनुल सोनुल,
माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल.
माझं छकुल छकुल माझं सोनुल सोनुल.
त्याच हातामध्ये धरते तेजल नोनुल नोनुल माझ.
माझं सोनुल सोनुल माझं छकुल छकुल माझं सोनुल सोनुल.
लाडानं आपण खेळू पाच मिनिटामध्ये एकच गाणं मी गातोय. आता काय जास्त शायनिंग मी मारत नाही, कारण माझी शायनिंग पहिल्या बारीमध्ये पडलेली आहे, आहे की नाही? बघा, अपघात झाला तर विमानाचा अपघात झाला, ट्रेनमध्ये रोज मरतात. असं कुणी ट्रेनमध्ये प्रत्येकाने आपली काळजी घ्यायची. गाईचं गाडीचं पायदान आणि आपलं फलाटातलं अंतर बघूनच प्रवास करायचा. हा बरोबर ना? बॅगा लटकावाल आणि कुठंतरी लटकाल त्याला सरकार जबाबदार नाही. म्हणून त्या विमानाचा अपघात झाला. मी गाणं कसं गातोय, माझी चाल आहे, माझीच चाल आहे साहेब. एक यांची चाल आहे, राजा बाबूंची चाल आहे. दुःखाची ही घटना साहेब कळवी ते पत्राने. कसा विषय बघा दिलाय. अरे अहमदाबाद लंडन विमान, अहमदाबाद लंडन विमान हवेमध्ये ते उडाले. अरे कित्येकांचे संसार स्वप्न पाण्यामध्ये बुडाले. बरोबर ना? अरे का रिस्पॉन्स होता का नाही? का चावट पाहिजे? चावट पाहिजे? चावट लय बेकार चावट आहे मी. आपल्याशी काय गाडी हा म्हणून म्हणायचं. अरे अहमदाबाद लंडन विमान हवेमध्ये ते उडाले. अरे कित्येकांचे.